झोपेत असताना मेंदू काम करतो पण शरीर साथ देत नाही. अशा वेळेस ना व्यक्ती झोपलेली असते ना जागी, शरीर पूर्ण स्तब्ध होऊन जातं, हात पाय paralysis होतात, म्हणजे ना हात उचलता येतो ना जीभ वळवता येते. असं आपल्यापैकी अनेकांना एकदा तरी झालंच असेल. हे असं का होतं? हा कोणता आजार आहे का? हे सर्व या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. sleep paralysis या स्थितीला sleep paralysis असं म्हणतात. sleep paralysis असा गंभीर आणि त्रासदायक आजार आहे ज्यामध्ये व्यक्ती अशा अवस्थेत असतो जिथे मेंदू काम करत असतो मात्र त्याचं शरीर साथ देत नाही. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर व्यक्ती ना झोपलेला असतो ना जागा असतो. अशा अवस्थेत एखाद्याला कितीही मदतीसाठी आपण बोलावलं तरी आपल्याला बोलावता येत नाही, ते सहज शक्य नाही. त्या व्यक्तीसोबत होणाऱ्या घटना त्या व्यक्तीला कळत असतात पण त्यावर रिस्पॉन्ड करता येत नाही, म्हणजेच हात पाय हे paralysis झालेले असतात आणि याला sleep paralysis असं म्हणतात. आता मी ही सगळी माहिती दिल्यानंतर तुमच्यासोबत असं एकदा तरी झालंय हे तुम्हाला जाणवलंच असेल, पण तरीही याची लक्षणं जाणून घ्या. तर नंबर 1, बोलता येत नाही. हो, अजिबात आपली जीभ उचलली जात नाही. नंबर 2, भ्रम होणं किंवा संवेदना असणं, म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपल्याला भ्रम होत असतो. नंबर 3, आपल्या छातीवर आपल्याला दाब जाणवतो, जणू काही कोणी छातीवर बसलंय. नंबर 4, श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो. नंबर 5, अँझायटी सारखं फील होतो, खूप जास्त घाम येतो. नंबर 6, डोकेदुखी आणि मसल्समध्ये खूप जास्त पेन होतं. आता एवढं सांगितल्यानंतर हा आजार का होतो हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर नंबर 1 म्हणजे निद्रानाश. हो, जर तुम्ही योग्य वेळेत झोपत नसाल, जर तुम्ही तुमची झोप अर्धवट सोडत असाल तर तुम्हाला sleep paralysis होण्याची शक्यता जास्त असते. नंबर 2, झोपण्याच्या विविध पद्धती. हो, उदाहरणार्थ तुम्ही शिफ्टमुळे किंवा कामामुळे किंवा जेटलॉगमुळे वेगवेगळ्या पद्धतीने झोपत असाल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला असं होऊ शकतं. नंबर 3, नार्कोलेप्सी, एक दीर्घकालीन स्थिती ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला अचानक झोप येते आणि अचानक झोप आली की sleep paralysis होण्याची शक्यता असते. Number 4, post traumatic stress disorder म्हणजे PTSD, एखाद्या गोष्टीचा खूप जास्त ताणतणाव घेतला असेल तर त्यामुळे तुम्हाला असं होऊ शकतं. नंबर 5, अँझायटी, म्हणजे खूप जास्त भीती जर तुम्हाला कोणत्या गोष्टीची वाटत असेल, कोणत्या तरी गोष्टीमधून तुम्ही जात असाल, त्याचा तणाव तुम्हाला असेल तरी सुद्धा हे होऊ शकतं. नंबर 6, sleep paralysis चा कौटुंबिक इतिहास सुद्धा असू शकतो, म्हणजे जर तुमच्या कुटुंबात कोणाला sleep paralysis जास्त प्रमाणात होत असेल, म्हणजे तुमच्या आईला किंवा वडिलांना होत असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला हा आजार होऊ शकतो. बरं, यात घाबरण्यासारखं काही आहे का? तर नाही. पण हा आजार जर जास्त दिसून येत असेल किंवा तुम्हाला सारखं वारंवार sleep paralysis होत असेल तर तुम्हाला डॉक्टरांना दाखवून घेणं खूप गरजेचं आहे. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.